तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या कलिंगड पिकाला जे 8 दिवस पूर्ण झालेले आहेत, आपण डायरेक्ट बिया टाकल्या होत्या आतमध्ये आणि उगवण शक्ती खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर आपण उन्हाळ्यामध्ये कोणती व्हरायटी निवडली पाहिजे जेणेकरून आपलं उत्पादनामध्ये वाढ होईल? तर उन्हाळी व्हरायटीमध्ये आपण लावलेली आहे मित्रांनो, मॅक्सची व्हरायटी घेतलेली आहे आणि सिम्बा आहे मित्रांनो, बाहुबली, आपण तीन व्हरायटी टेम्परेचरमध्ये लावू शकतो. तर आपण एक साइड तर कलिंगड आणि एक साइड आपण मिरचीची लागवड करणार आहोत, जेणेकरून आपल्या एका खर्चामध्ये दोन उत्पादन कसे घेता येईल याचे आपण नवीन प्रयोग करणार आहोत. तर यावर्षी आपण सक्सेस राहतो की नाही राहतो, आपण या व्हिडिओमध्ये आपण सतत व्हिडिओ टाकणार आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण जे दोन साईडमध्ये जे अंतर ठेवलेलं आहे 1 फुटाचं ठेवलेलं आहे आणि दोन्ही लांबी रुंदी 1-1 फुटाचे आपण अंतर सोडलेलं आहे. तर आपण असेच व्हिडिओ नवीन नवीन टाकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.